नमस्कार बंधू भगिनींनो, मी Coach Prabhakar Kasar माझ्या दैनंदिन तंत्रज्ञानाची ओळख या व्हिडिओ मालिकेमध्ये आपले स्वागत करतो. मी या व्हिडिओ मालिकेच्या दोन भागामध्ये चार उपभाग प्रसारित करीत आहे. त्या चार उपभागापैकी आतापर्यंत मी तीन उपभाग आपणासाठी प्रसारित केलेले आहेत. त्यामध्ये मी आपणास गॅस संचाची माहिती दिलेली आहे. तर सर्वात प्रथम अ भागामध्ये मी आपणास गॅस सिलेंडरची माहिती दिली. नंतर ब भागामध्ये आपणास गॅस शेगडीची माहिती दिली. नंतर क भागामध्ये आपणास रेग्युलेटर आणि गॅस पाईप याची माहिती आपणास दिली. तर या दोन भागातील आज मी चौथ्या नंबरचा भाग म्हणजे ड भाग आपल्यासाठी प्रसारित करीत आहे. तर या ड भागामध्ये मी गॅस सिलेंडरसाठी विमा संरक्षण कवच असतं का आणि नुकसान भरपाई मिळते का याची माहिती आपणास देणार आहे. तर माझे अ, ब, क असे तीन भाग आपण आतापर्यंत पाहिले आणि या तीन भागांना आपण उत्स्फूर्तपणे मला चांगला प्रतिसाद दिला आणि या माझ्या व्हिडिओंना आपण लाईक, सबस्क्राईब मोठ्या प्रमाणात केले. काही माझ्या बंधू भगिनींनी माझी स्तुतीसुद्धा केली की तुम्ही एवढी माहिती समाजासाठी फ्री देतात, त्याबद्दल माझे ऋणसुद्धा व्यक्त केले. तर चला मग आज आपण या व्हिडिओ मालिकेतील ड भागाला सुरुवात करूया. या ड भागामध्ये गॅस सिलेंडरसाठी विमा काय आहे, याची माहिती मी पहिल्यांदा देणार आहे. भारतातील सर्व एल पी जी वितरक I O C, Indian Oil Corporation, B P C L, Bharat Petroleum Corporation Limited, H P C L, Hindustan Petroleum Corporation Limited सर्व ग्राहकांना मोफत विमा कवच देतात. हा विमा गॅस सिलिंडर, रेग्युलेटर, पाईप किंवा गळतीमुळे झालेल्या अपघातासाठी असतो. या विम्यातून अपघातासाठी झालेला मृत्यू, दुखापत, मालमत्तेचे नुकसान याची भरपाई मिळते. हा विमा कोणासाठी लागू होतो? तर ज्या व्यक्तीच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यासाठी लागू होतो, त्याच्या घरातील सदस्यांसाठी लागू होतो, त्याच्या शेजारी राहणाऱ्या लोकांसाठी लागू होतो. तसेच जर पाहुणे अपघातात जखमी झाले असतील तर त्यांच्यासाठी हा सुद्धा लागू होतो. शेगडी, पाईप, रेग्युलेटरमुळे नुकसान झालं तरच हा विमा आपल्यासाठी लागू होतो. आपल्या चुकीच्या कारणामुळे विमा कवच आपल्याला लागू होत नाही. तर या विमा संरक्षण कवचामध्ये विमा रक्कम किती मिळते ते मी आपणास सांगतो. त्यामध्ये मृत्यू झाल्यास दहा लाखापर्यंत, जखमी व्यक्ती असेल तर दोन लाखापर्यंत, मालमत्तेचे नुकसान झाले असेल तर दोन लाखापर्यंत आणि इतर व्यक्तींना इजा किंवा नुकसान झाले असेल तर पन्नास लाखापर्यंत एकत्रित मर्यादा या विमा कवचाची आहे. ही मर्यादा oil company, I O C, B P C L, H P C एलच्या विमा योजनेनुसार थोडीफार बदलू शकते. आता अपघात झाल्यास नेमकं आपण काय करावं? तर सर्वप्रथम सुरक्षा सुनिश्चित करा. गॅस बंद करा, दरवाजे खिडक्या उघडा, कुठे माचीस, लाईट, स्विच चालू करू नका. लोकांना सुरक्षित बाहेर काढा. गॅस एजन्सींना तात्काळ कळवा. ज्या एल पी जी एजन्सीकडनं सिलिंडर घेतला आहे त्यांना त्वरित फोन करा.
त्यांच्या प्रतिनिधींना फोन करून ते तपासणी करतील. एजन्सी अहवाल तयार करेल, एफ आर आय रिपोर्ट तयार करेल. पोलिसांना कळवा, पोलिसांमध्ये एफ आर आय नोंदवा. तपासणी अहवाल हे कंपनीचा अधिकृत अधिकारी जागेवर येऊन करत असतो. तो अपघाताचे कारण आणि नुकसानाचे मूल्यांकन करतो. या अपघात क अपघात विमा कवच मिळवण्यासाठी कुठल्या कुठल्या कागदपत्रकांची पूर्तता करावी लागते? तर सर्वात प्रथम ग्राहक बुक किंवा बिलाची झेरॉक्स असणे आवश्यक आहे. अपघात अहवाल म्हणजे एफ आर आय नोंदवलेली असली पाहिजे. वैद्यकीय आणि मृत्यू प्रमाणपत्र असायला हवं. मालमत्तेचे नुकसानीचे फोटो आणि पावत्या असायला हव्यात. सर्वेअर रिपोर्ट असायला हवा. विमा दावा हा संबंधित वितरण कंपन्यांमार्फत केला जातो. एजन्सी ऑइल कंपनीमार्फत विमा कंपन्यांना क्लेम फॉरवर्ड केला जातो आणि सर्व कागदपत्रक तपासल्यानंतर विमा रक्कम थेट ग्राहक आणि वारसाला दिली जाते. परंतु लक्षात ठेवा, गॅस एजन्सी बदला करताना आपला पत्ता, नाव हे व्यवस्थित लिहा. शेगडी रेग्युलेटर पाईप हे I S I mark असलेले आणि योग्य स्थितीत असलेले असावेत. गॅस सिलेंडरची गळती दिसताच वापर थांबवा आणि एजन्स्यांना कळवा. स्वतःहून दुरुस्ती करू नका. अपघात झाल्यास बहात्तर तासाच्या आत संबंधित कंपन्यांना कळवा आणि यासाठी काही इमर्जन्सी क्रमांक कंपन्यांनी दिलेले असतात, त्यावरती संपर्क करा. एल पी जी हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क करा. अशा पद्धतीने विमा संरक्षण कवच व विमा रक्कम आपल्याला आपल्या गॅस संचातून अपघात झाल्यास मिळण्यासाठी आपण लायक असतो. ही माहिती मी आपणास दिलेली आहे. ही माहिती ऐकून आपण आपले लाईफ सुकर आणि सुरक्षित कराल याची मला खात्री आहे. आणि माझ्या ही व्हिडिओ मालिका पाहून मला लाईक, सबस्क्राईब करा ही विनंती आणि आपल्या सूचनासुद्धा कॉमेंट्समध्ये मला पाठवा, जेणेकरून मी माझ्या या व्हिडिओ मालिकेमध्ये सुधारणा करू शकेल आणि जास्तीत जास्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.